नमस्कार मंडळी, Archana Kapare या आपल्या यूट्यूब चॅनलवरील मखमली मोरपीस या श्रुंखलेतील गुजगोष्टी या सदरामध्ये मी आपलं मनापासून स्वागत करते. मंडळी, दीपा करमाकर ही आशियाई चॅम्पियनशिपमध्ये सुवर्ण जिंकणारी पहिली भारतीय जिम्नॅस्ट बनली आहे. कर्माकरने रविवारी ताश्कंद इथे झालेल्या एशियन वुमन्स आर्टिस्टिक जिम्नॅस्टिक स्पर्धेत सुवर्णपदक जिंकले. क्वालिफिकेशन स्टेजमध्ये दीपा 12.650 गुणांसह 8व्या स्थानावर होती, पण अंतिम फेरीत तिनं दोन प्रयत्नात एकूण 13.566 धावा केल्या. गेल्या वर्षी आशियाई क्रीडा स्पर्धेत दीपाला भारतीय संघात स्थान मिळालं नव्हतं, पण यावेळी ती देशासाठी फक्त मनापासून खेळली नाही, तर तिनं सुवर्णही जिंकलं. आशियाई चॅम्पियनशिपमध्ये दीपानं मेडल जिंकण्याची ही दुसरी वेळ आहे. यापूर्वी दीपानं 2015मध्ये हिरोशिमा इथं ब्रॉन्झ मेडल जिंकलं होतं. यावेळी सुवर्णपदक मिळवून देशाचा गौरव वाढवणाऱ्या गोल्डन गर्ल दीपा कर्माकरचं आपल्या सर्व भारतीयांकडून खूप खूप अभिनंदन आणि कौतुक. मंडळी, आजचा हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर याला लाईक करा. तुम्ही तुमचे मित्रमंडळी, आप्तस्वकीय, नातेवाईक या सगळ्यांना हा व्हिडिओ शेअर कराल अशी माझी खात्री आहे. आणि आत्तापर्यंत Archana Kapare या आपल्या यूट्यूब चॅनलला जर तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूयात अशाच एका गुजगोष्टीसह. तोपर्यंत हरिओम. सर्वं कृष्णार्पणमस्तू. धन्यवाद.